रामकृष्ण हरी मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे आपल्या सर्वांचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या चरणी एवढीच प्रार्थना करते की स्वामी कृपेने आपल्या मनातील सर्व चांगल्या इच्छा लवकरात लवकर पूर्ण होत. तीस मार्च रोजी आहे गुढीपाडवा आणि या दिवशी या झाडाचं फक्त एक पान घरी आणायचं आहे, ज्यामुळे लक्ष्मी अतिशय प्रसन्न होते आणि घरातील सात जन्माचं दारिद्र्य देखील दूर करते. बऱ्याचदा काय होतं की भरपूर कष्ट करून देखील घरामध्ये पैसा टिकत नाही. घरामध्ये सतत वाद, तंटा हे चालूच असतं. घरामध्ये सतत आजारपण हे चालू असतं. विनाठाई आपला पैसा हा खर्च होतो. घरामधल्या ज्या व्यक्ती असतात त्या कोणत्या ना कोणत्या वाईट नादी लागून आपला पैसा हा खर्च करत असतात. एकंदरीत काय तर घराची दुर्दशा ही व्हायला सुरुवात होते. असं जर होत असेल किंवा तुम्हाला महिन्याला आलेला पगार देखील पुरवठी येत नसेल, अगदी पाच जरी हजार पगार असला तरी त्यातील देखील तुमचे जास्त काही नाही, मात्र शंभर रुपये का होईना शिल्लक राहायला सुरुवात होईल या एका उपायाने. हा उपाय जो करतो त्याच्या आयुष्यामध्ये कधीही पैशांची कमतरता भासत नाही. त्याच्यावरती माता लक्ष्मीची विशेष कृपा होते. माता लक्ष्मी ही त्या घरावरती, त्या कुटुंबावरती आपले आशीर्वाद हे आशीर्वादांचा वर्षाव करतात. आशीर्वाद नेहमी त्यांचा टिकून राहतो. घरामध्ये भरभराट व्हायला सुरुवात होते. तर जाणून घेऊयात हा उपाय कसा करायचा आहे गुढीपाडव्याच्या दिवशी, की ज्यामुळे घरामध्ये सुख, समृद्धी, भरभराट, ऐश्वर्य यायला सुरुवात होईल. प्रत्येक गोष्ट पैशाशिवाय अपूर्ण आहे. किती जरी आपण म्हटलं की माणुसकी सगळ्यात सर्वश्रेष्ठ आहे, माणुसकी तर सर्वश्रेष्ठ आहेच, मात्र जर तुमच्याकडे पैसा नसेल तर कुणीही तुम्हाला समाजामध्ये किंमत देत नाही. याचा अनुभव देखील बऱ्याच जणांनी घेतलेला असेल. ज्याच्याकडे पैसा असतो त्याच्याकडे माणसाचा कल हा जास्त झुकला जातो, कारण हे कलयुग आहे, सतयुग नाही. तर याच्यासाठी आपल्याला लागणार आहे ते म्हणजे लिंबाचं झाड. कडुलिंबाच्या झाडाचं आपल्याला पान लागणार आहे. एक आणलं तरी देखील चालेल आणि भरपूर आणले तर भरपूर उपाय आज मी तुम्हाला सांगणार आहे कडुलिंबाच्या पानांचा. तर ही जी पानं आहेत आपल्याला ती कडुलिंबाची पानं आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशीच घरी घेऊन यायचं आहे. घरी घेऊन आल्यानंतर ही पानं स्वच्छ धुवायची आहेत. थोडंसं पाणी घ्यायचं, साधं पाणी घ्यायचं, त्याच्यामध्ये गोमूत्र टाकायचं आणि ही जी पानं आणलेली आहेत तुम्ही ती स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. धुवून घेतल्यानंतर नितळत ठेवा जराशी. नितळल्यानंतर काय करायचं आहे, चांगली वाटी गच्च भरून पानं त्याच्यामध्ये ठेवायची आहेत. एखादी स्टीलची वाटी घ्या आणि त्याच्यामध्ये आपल्याला ही कडुलिंबाची थोडी पाने ठेवायची आहेत, जेवढी तुम्हाला लागणार आहेत. आता उपाय मी तुम्हाला सांगते, त्याप्रमाणे तुम्ही ही पानं त्याच्यामध्ये मोजून ठेवू शकता किंवा जास्त जरी अभिमंत्रित केली तरी देखील अतिशय उत्तम, सोन्याहून पिवळं. तर याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, ती पानं जी आहेत ती एका वाटीमध्ये ठेवायची आणि नंतर ती वाटी आपल्या देवघरामध्ये ठेवायची. बसण्यासाठी आसन घ्यायचं आहे, निरांजन लावून घ्यायचं आहे, दोन अगरबत्त्या लावून घ्यायच्या आहेत. हे झाल्यानंतर त्या पानांना धूप, दीप, अगरबत्ती हे ओवाळून घ्यायचं आहे. खडी साखरेचा नैवेद्य देखील दाखवायचा आहे. नंतर ही जी पानं आहेत याचा नैवेद्य आपल्याला माता लक्ष्मी, तुमची जी कोणती कुलस्वामिनी असेल, कुलदेवता असेल, तिला देखील या पानांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि त्याचसोबत तुमच्या घरामध्ये अन्नपूर्णा देवी असेल तर अन्नपूर्णा देवीला देखील याचा नैवेद्य. एकंदरीत काय, तुमच्या घरामध्ये जेवढ्या देवी तुम्ही पूजत असाल तेवढ्या देवींना हे या पानांचा नैवेद्य दाखवायचा आहे. आणि श्रीयंत्रावरती तर अगदी सहस्र कोटी देवांचं स्थान आहे, त्याच्यामुळे श्रीयंत्राला देखील, श्रीयंत्र जर तुमच्या घरामध्ये असेल किंवा त्याचा फोटो असेल तर त्याला देखील आपल्याला श्रीयंत्राला याचा नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे. हा नैवेद्य दाखवून झाल्यानंतर आपल्याला तिथेच बसून प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन व्हावं, माझ्या कुटुंबाच्या लोकांवरती माता लक्ष्मीचा वरद हस्त कायम आणि सदैव टिकून राहावा याच्यासाठी मी हा उपाय करत आहे असं म्हणायचं आहे. आणि नंतर आपल्याला तिथेच बसून एक वेळेस श्रीसूक्त, एक वेळेस कनकधारा स्तोत्र आणि श्रीम या बीज मंत्राचा अकरा माळी जप किंवा माता लक्ष्मीचा कमलात्मक जो मंत्र आहे त्याची एक माळ म्हणजे एकशे आठ वेळा, बघा एकशे आठ वेळा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे किंवा श्रीम या मंत्राचा जप आपल्याला अकरा माळी करायचा आहे. दोन्हीपैकी तुम्ही कोणतीही एक सेवा करून घ्यायची आहे. हे झाल्यानंतर अकरा वेळा श्रीसूक्त म्हणायचं आहे. दहा वेळा फक्त श्रीसूक्तच म्हणायचं आहे, फलश्रुती म्हणायची नाही. अकराव्या वेळेस ज्यावेळी तुम्ही श्रीसूक्त वाचाल त्यावेळेस फलश्रुती ही म्हणायची आहे. हे म्हणून झाल्यानंतर आपल्याला खिरीचा किंवा मग खडीसाखरेचा नैवेद्य या पानांना दाखवून घ्यायचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी दिवसभर ही पाने आपल्या देवघरामध्ये तशीच ठेवून द्यायची आहेत. हा जो उपाय आहे तो तुम्हाला गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळचा करायचा आहे. सकाळी तुम्ही अकरा वाजेपर्यंत हा उपाय करू शकता.
आणि जर काही कारणास्तव तुम्ही सकाळचा करू शकला नाहीत तर तुम्ही सायंकाळी देखील केला तर चालेल, मात्र सायंकाळी कमीत कमी वेळ पाच ते सात ही असावी. आणि नंतर जी ही पाने पानं आहेत ती तशीच ठेवायची आहेत संध्याकाळचे सुद्धा देवघरामध्ये. ज्यांनी सकाळी उपाय केलेला आहे त्यांनी सायंकाळची निरांजन आरती झाल्यानंतर, म्हणजे एकंदरीत आपण सहा साडेसहाला निरांजन आरती करतो सायंकाळची, त्यावेळची आरती झाल्यानंतर आपल्याला ही पाने उचलून घ्यायची आहेत. आणि एक एक पान आपल्या घरातल्या जी व्यक्ती आहेत, कितीही असो, एक असो, दोन असो, चार असो, तुमच्या घरामध्ये जेवढ्या व्यक्ती आहेत त्यांना फक्त एक पान द्यायचं आहे खाण्यासाठी. एक पान द्यायचं खाण्यासाठी, म्हणायचं देवाचं नाव घ्या, कुलदेवीचं नाव घ्या, स्मरण करा आणि खा, असं प्रत्येकाला द्यायचं आहे. लहान मुलं असतील तरी देखील त्यांना द्यायचं आहे हे एक एक पान. नंतर त्यातील दोन पाने, जर तुमचा व्यवसाय असेल तर व्यवसाय ज्या ठिकाणी गल्ला आहे त्या गल्ल्यामध्ये दोन पाने ठेवायचे आहेत. नंतर दुसरं ठिकाण म्हणजे आपली तिजोरी. तिजोरीमध्ये देखील आपल्याला दोन लिंबाची त्या पाने ठेवायची आहेत. कडुलिंबाची जी पाने आपण अभिमंत्रित करून ठेवलेली होती ती ठेवायची आहेत. आणि वर्षभर तुम्ही कोणत्याही महत्त्वाच्या कामाला जाल, घरातील कोणतीही व्यक्ती, त्यावेळी त्यांच्याजवळ एक पान फक्त द्यायचं आहे. प्रत्येक कामामध्ये यश मिळायला सुरुवात होतं, कोणतीही गोष्ट अशक्य वाटत नाही आणि आयुष्यामध्ये भरभराट यायला सुरुवात होते. माता लक्ष्मीची असीम कृपा प्राप्त होते. त्याचसोबत आपल्याला याच दिवशी म्हणजे गुढीपाडव्याच्याच दिवशी थोडीशी लिंबाची पाने घरात देखील प्रज्वलित करायची आहेत. यामुळे देखील घरातील निगेटिव्हिटी जी आहे ती पूर्णपणे नाहीशी होते. जी व्यक्ती सायंकाळी हा उपाय करेल त्यांनी सात वाजेपर्यंत तुमचं सगळं उरकून जाईल. देव म्हणजे जे जे स्तोत्र म्हणाय सांगितलेलं आहे, मंत्र म्हणाय सांगितलेले आहेत ते तुमचे पूर्ण होतील. ते झाल्यानंतर संध्याकाळचं जेवण झाल्यानंतर साहजिकच सकाळी हा उपाय करा किंवा संध्याकाळी करा, मात्र आपल्याला खिरीचा नैवेद्य दाखवणं गरजेचं आहे, कंपल्सरी आहे. नंतर संध्याकाळी ज्यावेळी तुम्ही झोपीत जाल, जसं की साडेदहा ते अकरा वाजेपर्यंत सगळे झोपतात, तर अशा वेळी आपल्याला झोपायच्या अगोदर हे काम करून घ्यायचं आहे. जसं की मी तुम्हाला सांगितलं की प्रत्येक ठिकाणी दोन दोन पाने आणि प्रत्येक व्यक्तीला एक एक पान हे द्यायचं आहे. या उपायामुळे फक्त एकदाच करा यंदा, पुढच्या वर्षापर्यंत बघा तुमचं आयुष्य नाही बदललं तर तुम्ही मला सांगा, अप्रतिम अनुभव आल्याशिवाय राहत नाहीत या उपायामुळे. कारण अतिशय प्रिय आहे प्रत्येक देवीला कडुलिंबाची पाने. प्रत्येक पूजेमध्ये आता आपल्या इकडे वापरत असतील कोणाच्या घरात किंवा नसतील, मात्र कडुलिंबाची पाने जर प्रत्येक मंगळवारी देवीला अर्पण करायला जरी सुरुवात केली ना तरी देखील आयुष्यामध्ये सुख, शांती, समाधान, समृद्धी ही वाढायला सुरुवात होते. आयुष्यामध्ये अतिशय दरिद्रता तुमच्या घरामध्ये असेल तर अशा वेळी कडुलिंबाच्या झाडाला प्रत्येक मंगळवारी फक्त तेलाचा दिवा, मग तो तिळाच्या तेलाचा असावा किंवा मग तुपाचा असावा, हा दिवा आपल्याला प्रज्वलित करायला सुरुवात करायचा आहे. प्रत्येक मंगळवारी सलग सात, अकरा, नऊ, एकवीस असे मंगळवार संकल्पयुक्त तुम्ही करा. तुमच्या घरात एवढा पैसा येईल, एवढा पैसा येईल की तुम्ही कधी स्वप्नात देखील पाहिलं नसेल एवढा पैसा येईल. कष्ट हे तर सर्वांना करावंच लागतं, मात्र त्या कष्टाला जर आपल्या नशिबाची आणि देवाची जर साथ मिळाली तर तो माणूस उंच शिखरावरती पोहोचल्याशिवाय राहत नाही. आजची सर्व सेवा ही स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करून आजची माहिती मी इथेच थांबवते. माहिती आवडली असेल, व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच भरपूर मैत्रिणींना शेअर करा आणि सोबतच आपलं चॅनेल देखील सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.